गेल्या पासष्ट वर्षांपासून शहराची सेवा करणाऱ्या श्री गणेश शिक्षण संस्थेच्या वतीने संचालित श्री गणेश वाचनालय savner नगर परिषदेच्या आवारात स्थलांतरित करण्यात आले आहे. बारा जानेवारी दोन हजार तेवीस रोजी संस्थेचे अध्यक्ष चंद्रशेखर बरेठिया यांच्या हस्ते संस्थेचे इतर विश्वासू सामाजिक कार्यकर्ते, पत्रकार बांधव आदींच्या प्रमुख उपस्थितीत विधिवत मा सरस्वतीचे पूजन करून वाचकांसाठी सुरू करण्यात आले. सुमारे पासष्ट वर्षांपूर्वी हे राम गणेश गडकरी यांच्या स्मरणार्थ श्री गणेश वाचनालयाची पायाभरणी करण्यात आली होती. सुरुवातीला तो बाजार चौकात असलेल्या एका छोट्याशा इमारतीत सुरू करण्यात आला होता. वाचकांची वाढती संख्या पाहून तत्कालीन नगर प्रशासनाच्या सहकार्याने शहर प्रशासनाच्या शॉपिंग कॉम्प्लेक्समध्ये स्थलांतरित करण्यात आले. स्थलांतरानंतरही वाचक वर्ग सुरळीतपणे सुरू होता, परंतु काही गैरसोय आणि छतातून गळणारे पाणी इत्यादी कारणामुळे वाचन कक्षातील महत्त्वाचे पुस्तके खराब होऊ लागल्याचे लक्षात येताच संस्थेचे अध्यक्ष चंद्रशेखर बरेठिया व पदाधिकारी, माजी नगराध्यक्ष तथा अरविंद लोधी, माजी विरोधी पक्षनेते सुनील चाफेकर व नगरसेवक यांच्याशी सातत्याने संपर्क साधून नगर परिषदेच्या आवारात रिकामी पडलेल्या सदर इमारतीची मागणी केली. शहरातील वाचक व विद्यार्थ्यांप्रती संस्थेचे समर्पणामुळे savner नगरपालिकेच्या तत्कालीन मुख्याधिकारी हर्षला राणे व प्रशासकीय अधिकारी अतुल म्हेत्रे यांनी वरील प्रस्तावाला मंजुरी मिळाल्याने संस्थेचे श्री गणेश वाचनालयाचे स्थलांतर करून वाचकांना एक चांगले परिसर उपलब्ध करून देण्याचा आनंद संस्थेच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या चेहऱ्यावर दिसून येत होता. यावेळी प्रामुख्याने उपस्थित व्यापारी संघाचे अध्यक्ष विनोद जैन यांनी संस्थेला एकवीस हजार रुपयाची देणगी दिली, तर savner तालुका मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष किशोर धुंडेले यांनी आईवडिलांच्या स्मरणार्थ पाच हजार रुपयाची मदत जाहीर केली. माजी नगराध्यक्ष अरविंद लोधी, पल्लवीताई मुलमुले आदींनी आपले मनोगत मांडले.
तर ते पुस्तक महाग पुस्तक असल्यामुळे ते मिळत नाही, सहज मिळत नाही. तर माझ्या मत आहे की आताची जी आता माझी ग्रँट येईल आणि त्याच्यासोबत जे काही मला काही डोनेशन म्हणून काही डोनर मला मिळतील, तर सर्वात जास्त पुस्तक M P S C, U P S सीची इथं ठेवावी आणि त्यांना उपलब्ध करून द्यावी मुलांना. ते माझ्या आता समोरचं ध्येय आहे. जास्तीत जास्त पुस्तक वाचन, तर हे तर पुस्तक वाचन आहे आमच्याकडे, ह्याची काही प्रॉब्लेम नाही. सोबतच ते कॉम्पिटेटिव्ह परीक्षेची जोड जमेल, मग तो पटवारीची करता कॉम्पिटिशन असेल, पोलीस इन्स्पेक्टर करता असेल किंवा I S करता की I P S करता असेल, ते पुस्तकं savner तालुक्याचे सर्व विद्यार्थ्यांना जास्तीत जास्त उपलब्ध करून द्यावी आणि त्यांचे वाचक वाढवावे, तसेच जनरलसुद्धा वाचक वाढवावे, हे माझ्या समोरचं ध्येय आहे. आणि ह्या ध्येय समोर ठेवून निश्चित आपण सर्वांची मला मदत होईल.
कार्यक्रमाचे संचालन व आभार भूपेंद्र पुरे यांनी मानले. याप्रसंगी श्री गणेश शिक्षण संस्थेचे रघुनंदन जामदार, श्रीकांत पांटे, शकरराव ढोके, सुधाकर दहीकर, गौरीशंकर राजपूत, गोविंद लोधी, प्रशांत जामदार, माजी नगरसेवक सुचित बागडे, निर्भीडचे संपादक पांडुरंग भोंगाडे, वाचक कक्षाचे कर्मचारी अतुल नलगुंडवार, नितीन पुरे, अजय अलघरे आदी उपस्थित होते. पियुष झुंजुवाडिया, Vidarbha news, Saoner.